गावचे सरपंच.
काय वाटतं आता इलेक्शन तर सुरू झालेलं आहे, आढळराव कोल्हे समोर समोर टफ फायटिंग दिसते.
नाही, आता चालू घडामोडीवरती जर विचार केला तर वर सत्ता मोदीची आहे आणि एकंदरीत वातावरण मोदीचंच आहे. त्यामुळं जर आपण महाराष्ट्रामध्ये जर या ठिकाणी सरकार जर चेंज केलं तर परत आपल्या महाराष्ट्राला विकासाला तडा जाईल आणि पुन्हा परत मोदी सरकार आल्यानंतर इकडं जर सत्ता जर चेंज झाली खाली विधानसभेला तर परत तोडाफोडीचं राजकारण होऊन परत पुन्हा आपल्या विकासावरती परिणाम होईल. त्यामुळं जनतेने सध्या ज्या स्थितीवरती आता इथं घडामोडी चालू आहेत किंवा या ठिकाणी आता दादांना आढळरावांनी आढळरावांना घड्याळामध्ये घेतलेलं आहे आणि एक ते आज ते शिवसेनेचे नसून आज ते राष्ट्रवादीचे आहेत, अशा स्वरूपात सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे.
आढळराव पाटील
दुसरी गोष्ट पवार साहेब दुसरी गोष्ट पवार साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. ठीक आहे, आज जनता त्यांच्या त्यांना दैवत समजते, पण आज सत्ता बदल झाला त्यामुळं सत्तेच्याच दिशेने चालावा पाहिजे. पवार साहेब हे दैवतच राहतील आज या ठिकाणी आपल्या पुणे जिल्ह्यासाठी.
का भाऊ आढळरावांना का निवडून दिलं पाहिजे? पंधरा वर्ष त्यांना संधी दिली होती की.
कारण गेल्या पाच वर्षामध्ये अमोल कोल्हे हे साधे गावात तर आलेच नाहीत, विकासाच्या बाबतीत सोडूनच द्या, गाव तरी पाहायचं होतं. मला तरी वाटतं पाईटपासून पुढं आमच्या इकडं पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, मला वाटतं पाच वर्षात पाच मिनटं पण नाही आले ते, तर कशासाठी त्यांना मतदान करायचं जनतेने? ठीक आहे, लोकांच्या सुखदुःखाला तर या, विकास तर लोक करतील, लोकांचा विकास हाच आपल्या जनतेचा विकास आणि जनतेचा विकास हाच देशाचा विकास होणार आहे उद्या. पण तुम्ही जर पाच मिनटंसुद्धा येऊ शकले नाहीत गावांमध्ये, आज पाईट गाव एवढं मोठं आहे, आमचं खरपूड गाव आदिवासी ते तर सोडा, लास्ट टोकाचं गाव आहे, त्या पाईट गावामध्ये किती वेळा आले ते तरी या इथल्या जनतेने सांगावं.
आढळराव येतात का?
आढळरावांचं पाच वर्ष ते जरी सत्तेत नव्हते तरी त्यांचे प्रत्येक गावात काम आहे आणि आज पण ते जनता दरबार त्यांचा रविवारी चालू असतो. म्हणजे जो उमेदवार पडून सुद्धा जनतेसाठी एवढा म्हणजे तत्पर आहे, मग आज त्याला का निवडून देऊ नये? का निवडून देऊ नये ते? कारण त्याचं प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावात. असं कोणतं गाव आहे शोधून दाखवा, आम्ही त्यांना बक्षीस देऊ की आढळरावांचं काम नाही.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, आढळराव येतील की कोल्हे येतील?
आता त्यांच्या सांगण्यावर,
सर्वसामान्य जनतेच्या मनात काय?
त्यांच्या सांगण्याने येतील. आढळरावांनी काम केले, सगळ्या गावा गावात काम केले, दहा वर्ष लय काम केलं त्यांनी.
अच्छा, आणि कोल्हे साहेबांच्या माध्यमातून काही कामं झाली का इकडं काय?
तुम्हाला खरं सांगू का, कोल्हे साहेब आहे ना, ते पिक्चर सिटीमध्ये असल्यामुळे ते काय एवढे काही फिरले नाहीत आणि आढळरावांनी काय केलं नाही, जागा सोडले, त्यांना कोण मतदान करीत? इकून तिकडं, तिकून इकडं, तिकून इकडे, ह्या सगळ्या बादशाह त्याला याला कोणी विचारतं कोण?
आपण सगळेच केलंय, सगळ्यांनी केलंय तसं.
सगळ्यांना का जो जागेवर आला त्याला लोक मतदान करतील, जो पळाला तो पळाला.
आढळराव नकोय.
नको नको.
ठीक आहे, चालेल. युवक आहात आता, लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, वीस बावीस दिवसावर आपल्याला मतदान करायचंय. असं कोण व्यक्ती आहे का ज्याला जनतेने निवडून दिलं पाहिजे?
निवडून शंभर टक्के अमोलदादा कोल्हेच येणार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आढळरावांनी गद्दारी केलेली आहे शिवसैनिकांसोबत, त्यामुळे शिवसैनिक प्रचंड त्यांच्यावरती नाराज आहे. आता येणाऱ्या लोकसभेला हे अमोलदादा कोल्हे हे शंभर टक्के निवडून येणार आहे.
दिलीप मोहिते पाटील कोल्हेंचा विरोध करतायत, आढळरावांचा प्रचार करतायत, काय म्हणणे?
करू द्या, जरी दिलीप मोहिते पाटलांनी जरी आढळरावांचा प्रचार केला तरी शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक हे अमोलदादा कोल्हे यांच्या पाठीमागे उभे राहणार आहेत. आणि खेड तालुक्यामध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे, मोठं मतदान आहे, त्यामुळं अमोलदादा कोल्हे यांना खेड तालुक्यातून शंभर टक्के लीड भेटणार आणि ते शंभर टक्के निवडून येणार आहेत.
निष्ठा राखल्यामुळं अमोल कोल्हेंना शिवसैनिक निवडून देणार, युवकांचं म्हणणं आहे. बोला ना भाऊ, ठीक आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हे इकडे बघ रे, ऐक, बरोबर आहे. निष्ठा राखली म्हणजे त्यांनाच निवडून देणार ना. जे निष्ठावंत आहे ते जे कार्यकर्ते आहेत पक्षाचे, ते पक्षालाच मतदान करणार आहे.
बर, मग आता आ- आढळराव पाटील जरी सत्तेवर नसले तरी ते कामं करायचे, लोकात येत होते, आणि कोल्हे जरा थोडंसं मतदारसंघामध्ये दुर्लक्ष होते अशी बी टीका केली जाते, कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, तसं पाहायला गेलं तर जे शरद पवार साहेबांना मानणारा गट आहे तो त्यांनाच मतदान करणार. आणि शरद पवार साहेबांनी जे केलं आहे पुणे जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी, त्यांनी दोन धरणं बांधले, दोन ते तीन धरणं बांधलेली आहेत आणि एम I D C सारखा उद्योग समूह आपल्या तालुक्यात त्यांनी आणलेला आहे. म्हणून शरद पवार साहेबांना गट मानणारा आहे आणि अमोल कोल्हे यांना शंभर टक्के मतदान होणार आहे.
शंभर टक्के आता शरद पवार अ, यांना मानणारे इथं लोक आहेत, परंतु सर्वसामान्य अडचणी समस्या जाणून घ्यायला एक खासदार राहतो.
हा, शरद पवार साहेबांचं मी सांगतो ना, शरद पवार साहेबांनी पहिलं ज्या वेळेला आमच्या इथं मिटिंग झाली त्यावेळेला सांगितलं की तो बुवा दहा दहा गुंठे पाच पाच गुंठे एकरभर गेली तरी चालन शेतकऱ्यांसाठी, पण तेही पाणी धरणातून उचलून लोकांना प्यायला सोडलं.
हा,
शेतकऱ्यांना काही दिवसांनी पाणी बंद होईल दा पीक पाण्याचं. तुम्हाला राहू द्या, तुमच्या भागाला दुधाचं जास्त उत्पन्न आहे, तुमचं भाग मुंबईला लई आहे, तर तुमचं दुधाचे उत्पन्न चांगलं होईल, तेव्हा धरणाला कोणी अडथळा आणू नका. पण धरणाचं पाणी जवळजवळ अर्ध बाहेर चालले.
भामा आसखेडचं
हा बस, मला एवढंच बरं, बाकी नाही काय.
हेच धरणाचं पाणी तिकडं अ, पिंपरी चिंचवडला वळवण्यात येणार होतं.
हा बा, त्यांनी काय त्यांची आयडिया असेल आपल्याला माहीत नाही, पण पाण्याचं पहिलं बोललं असतं बा पाणी आम्ही नेणार आहे इथून तिकडे नेणार आहे, तर मग त्यांना धरणाला लय अडथळा आला असता. धरणाला अडथळा आला असता, पण धरण झाल्यानंतर हे प्लान झालं की पाणी तिकडे द्यायचं.
आता आढळराव पाटील आता अ, भाऊ दादा इकडे ना, आढळराव पाटील आणि कोल्हे दुरंगी सामना होते,
हा, ते आमच्यासाठी चांगलं आहे.
कोण वाटतं तुम्हाला, कोल्हे की आढळराव?
आढळराव बी चांगले आहे आणि आता काळे हे पण चांगले आहेत, कोल्हे बी चांगले आहेत, कोल्हे बी चांगले आहेत.
कोल्हे, काळे नाही. अच्छा, हे तुम्हाला काही मत व्यक्त करायचं नाही यांच्याबाबत, पण पाणी तुम्हाला मिळालं नाही शरद पवारच्या माध्यमातून,
नाही नाही, पाणी आम्हाला नेहमी बागायताला त्याला मिळावं, कारण तसं झालं होतं म्हणून सांग.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, पाणी म्हणजे आम्हाला आहे ना धरण बांधलं हे बरोबर आहे, पण आता कुली पण अं, शरद पवारांनी काय काम केलं आमचं, आमची जमीन गेली, जमिनीमध्ये काय बा मास्केट धरणामध्ये त्यांनी काय आमचं एवढं हे नाही, लक्ष दिलं नाही.
मास्केट धरणात लक्ष दिलं नाही.
त्यामुळे आता काय कोल्हे कोल्हे काय तो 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 करतो शेतकऱ्यासाठी, कोल्हे काहीतरी बघतोय काय भाव मिळावा श शेतीमालाला.
कोल्हे
हा, तर तो करतो काहीतरी, पण अजून काय तो पण जास्त फिरकला नाही. आता दोघांनी दोघांनी चालली जुगलबंदी, मग त्यामध्ये काय आता काय होईन ते सांगता येत नाही.
असा कोण व्यक्ती आहे का तुमची समस्या जाणून घेऊ शकतो आणि मांडू शकतो आणि सोडवू शकतो? कारण की आ- ओरडणारे भरपूर असतात, समस्या सोडवणं कमी असतात. तो असं कोण आहे तुम्हाला वाटतं दोघात?
बघ आला कोल्हे साहेब आहे.
कोल्हे साहेब समस्या सोडवतील काय वाटतं?
हा हा समय सोडते.
कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब समस्या सोडवतील. काय सोडवलं काय माहिती आहे का?
कोल्हे साहेबाला मी गेल्या वेळेला पायटाचा आशीर्वाद दिला होता, खोटं सांगत नाही.
अच्छा अच्छा
कोल्हे साहेबच लागणार. मराठा समाज त्याच्याच मागे, ओबीसी त्याच्याच मागे.
बर.
हा, अजित पवारांनी मराठ्याची गद्दारी केली, कोल्हे साहेब शंभर टक्के.
अहो, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय या सरकारने.
नाही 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 नाही, खोटं आहे.
खोटे आहे ते सगळे, खोटे. गप्पा. ते आरक्षण दिलं का टाय टायमापुरतं दिले का हे नाही दिलं? काय आरक्षण दिलं ते टिकन का आरक्षण?
टिकणार नाही.
टिकन का एवढं सांगा, बाकीचं काय नाही.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला?
काय ते आरक्षण?
काय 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 काय
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का बरं?
कारण की त्यांनी प दहा वर्षे काम केलेले आहे, त्यांच्यात ते आहे चांगले आहेत.
बर, पण असं म्हटलं जातं की आढळरावांना पंधरा वर्ष संधी दिली होती, आता कोल्हेंना का नको द्यायला संधी?
हा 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 बरोबर. कोल्हेंनी काही कामच नाही केले इकडे, कधी आले पण नाही इकडे, कधीच नाही आले इकडे.
कोल्हे नाही ना, कोल्हे आताची पाच वर्ष झाले, आढळरावांना पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षात काही काम नाही.
काय नाही केलं.
आढळराव कधीतरी येतात, आढळराव आता आलते, त्यांनी कार्यक्रम जेवण बिवण चांगलं दिलत.
मोहिते पाटील आता आढळ आढळरावांचा प्रचार करतात, काय वाटतं, काय ऐकतील का लोक?
मला ते दिसलंच नाही. अजित पवार वरून काय म्हणून करतात.
ते उगत नाही नाही कधी पण आहे ना, आढळराव इकडं आपल्या भागातले, आढळराव येणार इकडं आज नाही उद्या.
आता काय म्हणायला, अरे पहिले यायला लागलं होतं, दहा वर्ष होतं तेव्हा यायला लागलं होतं, आता काय यायला?
पण आहो आहो नाही दहा वर्ष नाही पण आ- आणि कोल्हे तरी कधी आला इकडे?
कुणी आलं तर काय केलं शेतकऱ्यासाठी?
हा, काय केलं यांनी? कोल्हेंनी काहीच नाही केलं.
शेतकऱ्यासाठी काय केलं? कुणी कुणी आलं तर काय केलं शेतकऱ्यासाठी?
नाही, काय नाही केलं. पण कोल्हे तरी कधी आला?
काय कोल्हेंनी काय केलं नाही, आढळरावांनी केलं ते बी मान्य करतात.
कोल्हेंनी काय केलं?
विषय तुम माझा ऐकता का? तुमचा तुम्ही तुम्हाला विषय पहिले सांगतो.
कोल्हेला आताशी पाच वर्ष झालेले आणि आढळरावांना पंधरा वर्ष झालेले, आढळरावांचे पंधरा वर्षात काही काम नाही.
पाच वर्ष हा दहा वर्ष होता एक हो एक टाइम असा होता, एक टर्म असा होता, आढळराव काय म्हणला, शरद पवार उभा राहिले तर मी त्याला पाडीन. हा ट्रम तो बोलत होता. जागा कायला सोडली?
वेळ आली त्यांच्या उलटी, आता उलट
कोल्हे साहेब निष्ठावंत आहे आणि
वेळ काय आली?
विषय, उलटी वेळ आली.
आढळराव गद्दारी.
पैसे भेटले म्हणून वेळ आली.
आढळराव यायला पाहिजे.
ठीक आहे, आढळराव यायला पाहिजे. आता कोल्हे आले नाही आणि आढळराव बी आले नाही, तर कोल्हे नाही नका मत दोघांना बी का द्यायचं मत असं लोक बी म्हणतात.
ऐका, आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत पहिल्यापासून. तीन टर्मला पंधरा वर्ष आम्ही आढळराव साहेबांनाच मतदान केलंय, परंतु आढळराव साहेबांनी उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली.
शिंदे गटामध्ये सामील झाले आणि शिंदे गटामधून ते आता अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळं शिवसैनिक त्यांच्यावरती प्रचंड नाराज आहेत. आढळरावांना एकही शिवसैनिकाचं मतदान होणार नाहीये. येणाऱ्या काळामध्ये अमोलदादा कोल्हे हे फिक्स खासदार असणार आहेत.
जर समजा आढळराव पाटील जागेवर थांबले असते तर काय परिस्थिती असती?
आढळराव पाटील जागेवर थांबले असते, अपक्ष म्हणून उभे राहिले असते तरी शिवसैनिकांनी त्यांचा विचार केला असता, त्यांना शंभर टक्के मतदान केलं असतं. परंतु त्या ठिकाणी त्यांनी पक्षाशी गद्दारी केली आणि उद्धव साहेबांबरोबर गद्दारी केल्यामुळं शिवसैनिक प्रचंड त्यांच्यावरती नाराज आहे आणि या भावनेतून ते आढळराव या ठिकाणी पडणार आहेत हे मी जाहीरपणे सांगतो.
आढळराव पाडणार जाहीर सांगतायत, काय होईल?
आढळराव पाटील, कोल्हे, अमोल कोल्हे येतील.
हम्म.
बोला, तुम्ही प्रश्न विचारा ना.
नाही नाही अमोल कोल्हे येतील ठीक आहे, पण पाच वर्षात त्यांनी तुमच्यासाठी असं काय केलं?
हां, काय कोण करत नाही, कोणताही राजकारणी कोणासाठी काहीच करत नाही. ते आपले पेट्या भरीत येत, सरळ मत आहे आपलं.
बर,
बोला.
ठीक आहे, धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला? बोला. की आढळराव
दोघे उमेदवार चांगले आहेत, दोन्ही चांगले आहेत.
चांगले आहेत. बर,
ज्याचं नशीब असेल तो येईल. आपली दोन्हीवरती इच्छा आहे.
धन्यवाद.